नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashree home and lifestyle हे माझ्या चॅनेलमध्ये. तर आज मी तुम्हाला दुधाच्या साईपासून म्हणजेच आपण जे तूप करतो त्यापासून अगदी तूपच नाही तर 4 पदार्थ करून दाखवणार आहे. तर आपण तूप, पनीर, बटर व ताक असे अनेक पदार्थ करणार आहे. तर ते कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही अजिबात आता फक्त तूप करणार नाही तर हे 4 पदार्थ नक्की आवर्जून कराल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे मी दुधावरची जी साय असते तर ती सर्वप्रथम काढून घेत आहे. दूध उकळवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यावरती छान अशी जाडसर साई येते. तर पहा, अशा प्रकारे मी सर्व साई साठवून ठेवते. तर फक्त साईच मी यामध्ये येईल अशा पद्धतीने त्यातील वरचे सर्व साई काढून घेते. साई साठल्या 2 भांड्यांवरती साठल्यानंतर मी ते आपल्याला जेव्हा तूप करायचे आहे त्यावेळेस आपण 2 दिवस आधी अशा प्रकारे यामध्ये दही लावून ठेवायचे, म्हणजे आपली ही साईचे जे ताक बनणार आहे तर ते आंबट होत नाही व आपल्याला ताकही पिता येतं व आपल्या साईचा वासही खूप सारा असा येत नाही. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा, अजिबात आपल्या साईला वास येणार नाही. त्यानंतर आपण रेग्युलर जसं तूप कढवतो त्याप्रमाणे करायचं. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्ध जे डब्बा आहे तर तो साईचा घेतलेला आहे व त्यामध्ये जे साईचं भांडं आहे तर तेच यामध्ये पाणी ओतून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यातील सर्व जे काही लागलेलं असेल ते पूर्ण निघून आपल्या ताकामध्ये येतं. तर आता हे छान असं मिक्सरला फिरवून त्याचा लोण्याचा गोळा करून घ्यायचा. तर पहा कशा प्रकारे व भरपूर प्रमाणामध्ये आपला इथे लोण्याचा गोळा तयार आहे. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही करून पहा, भरपूर असं आपलं तूपही निघलं जातं. तर इथे माझ्याकडे गिरगाईचं दूध असल्यामुळे इथे लोणी पिवळसर असं निघलेलं आहे. तर आता मी सर्व ताकातील लोण्याचा गोळा काढून घेते व तयार झालं आपलं पिण्यासाठी हे ताक. हे ताक अजिबात आंबट लागत नाही व वास येत नाही, कारण आपण 2 दिवस आधी दही विरजण लावल्यामुळे अजिबात आंबट होत नाही. तर तुम्हाला जर समजा हे ताक प्यायचं नसेल तर यापासून काय पदार्थ बनवायचा हे मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करून पूर्ण पहा. तर तुम्हाला खूप सारं असं पाणी घातलेलं हे ताक प्यायचं नसेल तर याचा मी भन्नाट असा पदार्थ करून दाखवणार आहे. तर चला तर मग आता आपण इथे आता पहिल्यांदा तूप करूया. तर जे आपण लोणी 2 भांड्यामध्ये मी जे लोणी साई साठवली होती तर त्याचे एवढं लोणी निघालेलं आहे. तर आता ते स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बटर म्हणूनही वापरता येतं. तर विकतचं बटर न आणता अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी हे लोणी एका डब्यामध्ये भरून ठेवून वापरू शकता. फक्त ठेवताना ते फ्रीजरला ठेवायचं, म्हणजे अजिबात खराब होणार नाही. लागेल तेव्हाच ते बाहेर काढून त्याचा यूज करायचा. विकतचं भेसळयुक्त जर तुम्हाला खायचं नसेल तर अशा प्रकारे घरी करून तुम्ही नक्की पहा. खूप छान असं आपल्याला हे बटर म्हणूनही वापरता येतं.
मला तरी सध्या आता काही गरज नव्हती, त्यामुळे मी त्यात सर्व आता तूप बनवून घेणार आहे. तर पहा, इथे तूप आपल्याला कडवण्यासाठी ठेवायचं आहे. तर ते परफेक्ट असं झालं हे कशा प्रकारे पाहायचं ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर आता हे सर्व छान उकळी आली की त्यामध्ये अशा प्रकारे पाण्याचे शिंतोडे टाकायचे. शिंतोडे टाकल्यानंतर असा आवाज येतो, तर समजून जायचं आपलं तूप झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आता मी एका स्टीलच्या डब्यामध्ये गाळून घेत आहे. तुम्हाला जर तूप काचेच्या बरणीमध्ये ठेवता आले तर ठेवा, खूप छान असं टिकलं जातं. तर थंड झाल्यानंतर पहा किती रवाळ व दाणेदार असं आपलं हे साईपासून बनवलेलं तूप दिसत आहे. नक्कीच या ट्रिक वापरून तुम्ही करा. व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग आता आपल्याला जर ताक प्यायचं नसेल तर यापासून मी तुम्हाला पनीर करून दाखवणार आहे. हो, तर या ताकापासून मी तुम्हाला पनीर करून दाखवणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये पनीर होतं. तुम्हाला जर खूप सारं असं ताक उरलं असेल व तुम्हाला प्यायचं नसेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच पनीर करा. तर उकळण्यासाठी ठेवल्यावरती गॅसवरती उकळी आली की त्यामध्ये एक अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. जसं आपण दुधापासून पनीर फाडतो त्या पद्धतीने सेम या पद्धतीने आपल्याला हे फाडून घ्यायचं आहे. फक्त क्वांटिटी आपल्या दुधाच्या पनीरपेक्षा थोडीशी कमी येते, कारण यामध्ये खूप सारं असं पाणी असतं. त्यामुळे जेवढं होईल तेवढं आपण याचं पनीर करून घेणार आहे. जर आपल्याला असंच जर आपण हे ताक ओतून न देता अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच पनीर करून पहा. तर पहा, अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्येच आपलं पनीर तयार होतं. तर आता मी सर्व गाळून घेत आहे. गाळून घेतल्यानंतर छान असं 2 थंड पाण्याने स्वच्छ असं धुवून घेऊन आता आपल्याला हे पनीर सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे नॅपकिनवरती मी हे सर्व आता पनीर काढून घेत आहे व व्यवस्थित त्याला आकार देऊन सेट करण्यासाठी ठेवणार आहे. त्यामध्ये जर काही बिया गेल्या असतील तर ते आत्ताच काढून घ्यायच्या व छान असं आता त्याला मी सेट करून घेणार आहे. त्यातील एक्स्ट्राचं पाणी काढून तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्याला सेट करून घ्या. यावरती जड भांडं मांडून सेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. सेट झाल्यानंतर पहा कशा प्रकारे अगदी आपण घरी पनीर दुधापासून पनीर करतो त्या पद्धतीचेच आपले हे पनीर होतं. याची भाजी खूप छान अशी लागते, आम्ही केलेली होती. तर पहा कशा प्रकारे तयार झालेला आहे. याच्यात आम्ही तुम्हाला क्यूब करून दाखवते. तर अगदी सहज व आपण जे दुधापासून घरी पनीर बनवतो त्या पद्धतीने झालेलं आहे. व्यवस्थित अशा त्याच्या वड्याही पडत आहे. तर तुम्हाला ही ट्रिक माहिती होती की नव्हती ताकापासून पनीर करायचं ते मला कमेंट करून नक्की सांगा व माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर पहा व्यवस्थित असे छान व मऊसूत अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. अगदी पनीर आपण घरी करतो त्या पद्धतीने पनीर झालेलं आहे.
चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहावं. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल ठरला की नाही व तुम्ही यातील कोणती पद्धत वापरता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया छान अशा नवीन एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.